नमस्कार. काही महिला बँकेत गेल्या होत्या, बँकेत त्या गेल्या, त्यांचं खातं हे SBIमध्ये होतं. तर बघा, ज्या बहिणी बँकेत गेल्या त्यांचं खातं SBI बँकेत होतं. तर त्या बँकेत गेल्या आणि त्यांनी काय केलं, त्यांचं अकाउंट चेक केलं. काय केलं? अकाउंट चेक केलं. चेक केलं आणि चेक केल्यानंतर बघा त्यांना गुड न्यूज मिळालेली आहे, आनंदाची अपडेट मिळालेली आहे. त्यांनी त्यांचं खातं चेक केलं लाडक्या बहिणींनी, आणि लाडकी बहीण योजनेचा जे लाभ घेत आहेत त्यांनाच ही गुड न्यूज आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर बघा, ज्या बहिणी बँकेत गेल्या होत्या तर त्या बँकेत गेल्या, बँकेत गेल्यानंतर त्यांचं खातं SBIमध्ये होतं आणि त्यांनी काय केलं, तिथे SBIमध्ये बँकेत जाऊन त्यांनी त्यांचं खातं चेक केलं. चेक केल्यानंतर त्यामध्ये पैसे होते. किती पैसे होते तुम्हाला सांगतो. बघा, त्यांना पैसे मिळाले 9000 रुपये, त्यांच्या खात्यात 9000 रुपये मिळालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे 9000 रुपये कशाचे? बघा, सरकारने जबरदस्त निर्णय घेतलेला आहे. महायुती सरकारने, फडणवीस साहेबांनी जबरदस्त निर्णय घेतलेला आहे. फडणवीस साहेबांनी असा निर्णय घेतलेला आहे, आता जुलै महिन्यापासून ही योजना चालू आहे. जुलै ते डिसेंबरपर्यंत ज्या बहिणींना 1 रुपया पण मिळाला नव्हता त्यांना पूर्णच्या पूर्ण जुलै ते डिसेंबरपर्यंतचे जे पैसे आहेत 9000 रुपये टाकलेले आहेत. ज्यांना 1 रुपया पण अजूनपर्यंत आला नव्हता त्यांना 9000 रुपये आलेले आहेत जुलै ते डिसेंबरपर्यंत. तर बघा, आता डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, सर्व हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत. आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, जानेवारीचा जो हप्ता आहे जानेवारी, तर हा जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे जानेवारीचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या बँकेत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेऊया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तुम्हाला सर्व काही सांगतो. तर माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय आनंदाची अपडेट, जानेवारी हप्त्याबद्दल अपडेट आलेली आहे. सर्वात मोठी खुशखबर, 2100 रुपये भेटणार आहेत तुम्हाला. आता 2100 रुपये, किती? 2100 रुपये. 2100 रुपये द्यायचा निर्णय झालेला आहे. अखेर तुमच्या खात्यात आता 2100 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. तर खातं कसं चेक करायचं, तुम्हाला घरच्या घरी पैसे आलेत का हे चेक करता येणार आहे. तुमच्याजवळ मोबाईल असेल तर तुम्हाला चेक करता येणार आहे की पैसे आले की नाही.
तुम्हाला सांगतो मी आता पैसे आले की नाही. चला नीटपणे समजून घ्या, सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घ्या. माहिती फार दमदार आहे, महत्त्वाची आहे, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आहे. बघा, महत्त्वाचं तुमचं बँक खातं कुठलं पण असू द्या, SBI असू द्या, पोस्टाचं खातं असू द्या, कुठलं पण खातं तुमचं असू द्या, फक्त आधार कार्ड जे आहे ना, आधार कार्ड हे बँकेला लिंक पाहिजे, फक्त बस लिंक पाहिजे बँकेला, तुम्हाला पैसे येऊन जातील, काही टेन्शन नाही जरी आधार कार्ड बँकेला लिंक असेल तर. तर भरपूर महिलांचं आधार कार्ड बँकेला लिंक नव्हतं मागच्या वेळी, त्यांना देखील पैसे आलेले आहेत. तर आता जरी तुमचं बँक खात्याला जरी आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे तुमचे थांबवले जातील, जानेवारीचा हप्ता थांबवला जाईल जरी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर. चला, काय नवनवीन अपडेट आहेत त्या अपडेटकडे आपण वळूया. सर्व महत्त्वाचे अपडेट आहेत लाडक्या बहिणींसाठी. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केले होते. त्यामुळे 2100 रुपये कधी मिळणार हा सवाल अनेक महिलांच्या ओठी होता. काही दिवसांपूर्वीच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असं त्यांनी सांगितलं आहे. बघा, तुम्हाला आता सध्या तरी जानेवारीचा जो हप्ता असणार आहे तो 1500 रुपयेच भेटणार आहे. 2100 रुपये कधी भेटणार आहेत? 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यानंतर, हे बघा, मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत, म्हणजे रकमेत वाढ होऊन तुम्हाला पैसे भेटणार आहेत. परंतु आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये 2-3 महिन्यासाठी भेटणार आहे. आलं लक्षात? बघा आता महत्त्वाची माहिती. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण म्हणू शकतो. जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता वाटप सुरू झालेला आहे. तर तुमचं बँक कुठलं पण असू द्या, सर्व बँक खात्यामध्ये पैसे पडणार आहेत, कारण साहेबांनी आता आदेश दिलेले आहेत. कुठलं पण बँक खातं तुमचं असू द्या, पैसे येणार आहेत. फक्त आधार कार्ड बँक खात्याशी लिंक पाहिजे, बस, दुसरं काहीच करण्याची गरज नाही. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज पाहायला मिळणार आहे. तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, बँकेत पण चेक करण्याची गरज नाही. तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला डायरेक्टली लाडकी बहीण योजनेचे पैसे आले जानेवारी हप्त्याचे, तसं तुम्हाला डायरेक्टली मेसेज येईल. आता महत्त्वाचा सवाल आहे तुमचा की जानेवारीचा हप्ता खात्यात कधी जमा होणार आहे. हा महत्त्वाचा सवाल आहे की जानेवारीचा हप्ता खात्यात कधी जमा होणार आहे. चला, जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तर हा जानेवारी महिन्याचा हप्ता कोणत्या वेळेत जमा होणार आहे त्याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये आता माहिती जाणून घेऊया. चला, त्याबद्दल माहिती तुम्हाला सांगतो.
बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै ते डिसेंबर असे प्रत्येक महिन्याचे 1500 मिळून एकूण 9000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. राज्यभरात सुमारे 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र आता जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटले. बघा, जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटले आहेत तरी या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच ते पैसे कधी मिळणार याबद्दल अपडेट समोर आलेले नाही. बघा, तर 15 दिवस उलटलेले आहेत जानेवारी हप्ता येऊन, अजूनपर्यंत जानेवारीचा हप्ता खात्यात जमा झाला नाही. तर कधी जमा होईल आणि पैसे कधी मिळणार याबद्दल काहीच अपडेट समोर आलेले नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केली आहे. बघा, अनेक जणांनी सवाल केला आहे की जानेवारीचा हप्ता खात्यात कधी जमा होईल. तर बघा, जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे असा सवाल आहे. तर जानेवारीचा हप्ता काही दिवसातच आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जानेवारीचे जे 1500 रुपये आहेत, जानेवारी 1500 रुपये तुमच्या खात्यात केव्हा पण हे पैसे येऊ शकतात बरं. तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलकडे आता लक्ष द्या, कारण अचानकपणे कोणत्याही क्षणी आता जानेवारीचा हप्ता टाकण्यात येणार आहे. कुठल्या क्षणी तुमच्या खात्यात तो जमा होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला थोडी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि तुमच्या खात्यात देखील हा जानेवारीचा हप्ता पडून जाणार आहे, काही टेन्शन नाही. जसा डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे ना, त्याच प्रकारे जानेवारीचा पण हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपये येणार आहे. एक सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, हा जानेवारीचा हप्ता सर्व महिलांना भेटेलच, परंतु काही महिलांना भेटणार नाही. जवळपास 60 लाख ज्या महिला आहेत त्यांना अपात्र केलं जाणार आहे. अपात्र कारण का अपात्र केलं जात आहे? कारण महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगतो मी. 60 लाख बहिणींना असं अपात्र केलं जाणार आहे कारण त्या बहिणी पहिले पण योजनेचा लाभ घेत आहे. पहिले पण जरी योजनेचा लाभ घेत असाल तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत काही महिला, नमो शेतकरी, PM किसान, तर या योजनेचा तुम्ही पहिलेच लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही असं देखील सूत्रांकडून माहिती येत आहे. त्यामुळे आता त्याबद्दल काय निर्णय होतो काय नाही समजेलच. आणि एक आव्हान सरकारकडून करण्यात येत आहे की ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांनी स्वतःहून त्यांचे फॉर्म योजनेतून बाहेर काढून टाका, अन्यथा त्यांच्यावरती दंड वसूल केला जाईल आणि नाहीतर कारवाई देखील होईल. त्यामुळे जे अपात्र आहेत, तुमच्याजवळ चारचाकी वाहन असेल किंवा तुम्ही योजनेत बसत नाही, निकषात बसत नाही, तर तुम्ही स्वतःहून तुमचा फॉर्म तिथून कट करून टाका, अन्यथा तुमच्यावरती दंड होईल, कारवाई देखील होऊ शकते. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात कोणत्या क्षणी जमा होईल त्यामुळे मोबाईलच्या मेसेजकडे तुम्हाला वाट बघायची आहे. ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट व्हिडिओला लाईक करा बरं. तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, फक्त व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाही. लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा.
काही नवीन अपडेट असेल लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात, सिंपल आपल्या गावरान भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. चला, लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असल्यास, आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. धन्यवाद. भेटू पुढील एखाद्या नवीन अपडेट, नवीन माहितीसोबत.